तसं उद्या तेवीस तारखेला आपल्या लाडक्या नेत्याची लीड बघून या महाराष्ट्रातला, या जिल्ह्यातला माणूस आनंदाने अगदी नाचला पाहिजे, उड्या मारल्या पाहिजे. अशा प्रकारचा आपल्याला विक्रम येणाऱ्या वीस तारखेला करायचा आहे. आता समोरच्या उमेदवाराचं सांगायचं जर झालं तर साहेब, ताईसाहेब पालकमंत्री असताना जिल्हा परिषद तुमची आली, मेजॉरिटी तुमची आली, परंतु आम्ही म्हणलं ताईसाहेब आपल्याला पुढं विधानसभा आहेत, बऱ्याच निवडणुका आहेत, मग आपण फोडू. ताई साहेब म्हणलं कसं आहे आपल्याला जिल्हा परिषद? मी म्हणलं बदामरावला फोन करा, मेटे साहेबाला फोन करा, दोघाला फोन केला, ताई ते त्यानं ताईचं ऐकलं, मेजॉरिटी झाली साहेब आपली. मेजॉरिटी दिसले की हे उभा राहिलेले उमेदवार राजेश साहेब उठले आणि ताई साहेबाच्या चंबर येऊन मध्ये येऊन बसले. अशा प्रकारचा ह्यांचा खेळ आहे, जिधर बम उधर हम, अशा प्रकारची परिस्थिती आहे. एक मेंबर त्यांचा होता.